हरतालिकेच्या दिवशी राशीनुसार निवडा साडीचा रंग. मेष राशीच्या महिलांनी आजच्या दिवशी लाल रंग परिधान करणे शुभ ठरेल. लाल रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. वृषभ राशीच्या महिलांनी पिवळ्या रंगाची साडी नेसावी. यामुळे तुमच्या वैवाहिक नात्यात प्रेम आणि मधुरता टिकून राहील. मिथुन राशीच्या महिलांनी हिरव्या रंगाची साडी परिधान करावी. यामुळे कुंडलीतील बुधाची स्थिती मजबूत होते. कर्क राशीच्या महिलांनी या दिवशी चंदेरी रंगाची साडी नेसावी. यामुळे आयुष्यात सुख शांती येईल. सिंह राशीच्या महिलांनी लाल किंवा गुलाबी रंगाची साडी नेसावी. यामुळे आयुष्यात प्रेम तर वाढेलच, शिवाय जोडीदारासोबत नाते अधिक घट्ट होईल. कन्या राशीच्या महिलांनी या दिवशी निळ्या रंगाची साडी परिधान करावी. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदी आनंद राहील.